महाराष्ट्राच्या मनातलं घडतंय. वाढदिवसानिमित्त ठाकरे बंधूंची भेट, Matoshree च्या भेटीमागची इनसाइड स्टोरी. ठाकरे बंधूंची युती कधी होणार याकडे अनेक जण डोळे लावून बसले असताना रविवारी युतीच्या दिशेनं आणखीन एक पाऊल पडल्याची घटना घडली आहे. अनेक वर्षानंतर राज ठाकरेंची पावलं Matoshree कडे वळाली आहेत. याला निमित्त ठरलं उद्धव ठाकरेंचा 65वा वाढदिवस. यानिमित्त Matoshree चा परिसर सकाळपासूनच गजबजलेला होता. अनपेक्षितपणे Raj Thackeray शिवतीर्थावरून Matoshree कडे रवाना झाले आणि एकच जल्लोष झाला. मनसे आणि ठाकरे सेनेच्या नेत्यांनी मोठ्या उत्साहात राज ठाकरेंचं स्वागत केलं. गुलाबाचा गुच्छ देत राज ठाकरेंनी आपले मोठे बंधू उद्धव यांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर राज यांनी बाळासाहेबांच्या आसनाला अभिवादन केलं. वरळीतील विजयी मेळाव्यानंतर 22 दिवसानंतर ठाकरे बंधूंची पुन्हा भेट झाली. एवढंच नाही तर Matoshree वर राज आणि उद्धव यांच्यात 20 मिनिटं बंद खोलीत चर्चा झाली. बाळासाहेबांच्या खोलीत दोन्ही भावांमध्ये संवाद झाला. बाळासाहेबांनी काढलेल्या व्यंगचित्रावर चर्चा केल्याची माहिती आहे. राजांनी या भेटीत जुन्या आठवणींना उजाळा दिला. राज ठाकरेंबरोबर यावेळी Bala Nandgaonkar आणि Nitin Sardesai हे मनसेचे नेते होते. विशेष म्हणजे Matoshree वरील भेटीनंतर राज ठाकरेंनी या भेटीची पोस्ट केली. उद्धव यांचा शिवसेना प्रमुख असा उल्लेख त्यांनी केला. उद्धव ठाकरेंनीही राज यांच्या भेटीमुळे आनंद द्विगुणित झाल्याचं म्हटलंय.
आज बऱ्याच वर्षानंतर राज घरी येऊन त्यांनी मला शुभेच्छा दिल्या, त्याच्यामुळे साहजिकच आहे. मी परत सांगतो की आपल्या एक भाषेमध्ये शब्दप्रयोग आहे द्विगुणित, द्विगुणित, तर त्याच्यापेक्षा कित्येक पटीने आजचा आनंद हा माझा कैक पटीने गुणित झालेला आहे.
दरम्यान ठाकरे बंधूंची युती झाली असं विधान आमदार भास्कर जाधव यांनी केलंय.
हे आगामी काळातल्या युतीचे संकेत म्हणायचं का? 100% युती होईल असं म्हणायचं का?
झाली युती झाली काय की आपण जे म्हणता की या भेटीगेटी वाढलेल्या आहेत, हे दोन भाऊ एकत्र येतील की नाही ही जी शंका उत्पन्न केली जात होती, तुमच्या मनामध्ये जो काही संशय होता या संशयाला आज पूर्णविराम मिळाला. हे दोन भाऊ एकत्र आले, ही अत्यंत महाराष्ट्राच्या दृष्टीनं आनंदाची गोष्ट.
हिंदी सक्तीच्या विरोधात मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू विजयी मेळाव्यासाठी एकत्र आले. मात्र पुन्हा एकदा एकत्र आल्याने महाराष्ट्राच्या राजकारणातला नवा अध्याय सुरू झाला आहे. महाराष्ट्राच्या मनातलं घडतंय अशी चर्चा सुरू असतानाच ठाकरे बंधूंच्या राजकीय मनोमिलनाचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे आता दोन्ही पक्षांची अधिकृत घोषणा कधी होणार याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेशसह गणेश कवडे, Saam TV Marathi, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.